नमस्कार मंडळी, आज आपण चाललोय शाळेत अणाव परबवाडी इथे हळदी कुंकू समारंभाला. तिथे लहान मुलांचे कार्यक्रम पण ठेवले आहेत. चला मग आपण आता शाळेतच भेटू.
बोला बोला, शाळेत आहे, शाळेत आहे मी. हो.
तुझा आणि सनियाचं तयार राहा. तू आणि सनिया.
लावून ठेव.
ह्याचे जरा व्हिडिओ घ्या हो.
मी जाते.
तनू पुढे बघ. पाणी आहे आता. इकडचा हात घे. हा, तुझा बरोबर होता, तोच घे. हा.
उंदरा शेंगांच्या डब्यात नाच रे उंदरा रे उंदरा नाच नाच रे उंदरा शेंगांच्या डब्यात नाच रे उंदरा नाच.
त्यांना मिळाली त्यांना मिळाली.
अशा तऱ्हेने हळदी कुंकाचा समारंभ पार पडलेला आहे. आता आपण चाललोय घरी. मंडळी, बघितलं ना तुम्ही लहान मुलांनी किती सुंदर डान्स केले.